नमस्कार मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळी बघा सुमित्रा काय करताय, काय करताय बा?
chutney भेद्राची.
भेजाची chutney करताय मित्रांनो. छोटासा व्हिडिओ काढतो, आत्ताच व्हिडिओ कटू कटूच आहे, तर थोडीशीच जागा आहे आणि कुठं कटतीस का मला माहीत नाही, पण प्रयत्न करता. चांगला निघला तर दाखवतो तुम्हाला, नाही निघला तर व्हिडिओ काटून टाकतो. तर बघा हे chutney करतोय आता भेजाची. कांदे टाकले तेलामध्ये. बघा हे बघा कांदे जिरे टाकलं.
कांद्याने जिरं टाकलं थोडंसं.
आता हे चालू आहे सातरणी. आता पुन्हा भेजं मिरचं कापून ठेवले. आज मी गेलतो बाजारामध्ये, थोडंसं आणला बाजार, 200 रुपयाचा बाजार आणला. तर पैसेच नाही उरले होते. शेवटी बापूले खाऊसाठी पैसे नाही उरले, बापूले खाऊसुद्धा नाही आणलं मी खायसाठी बापूले आमच्या बगीचा आला. थोडासा लसण आणला, 150 झालं तर पण 100चा आणला लसण, पाव सव्वा पाव असं अंदाजे लसण असं तसं. काय टाकलं?
तिखट मीठ.
तिखट मीठ टाकलं वाटते, तिखट मीठ टाकलं का? आता हे टाकले आता भेजं. बघा आमचा संध्याकाळचा असा स्वयंपाक चालू आहे आता मस्तपैकी. बघा टाकलं आता सुमित्रानं. पाहून घ्या, पाहून घ्या, पाहून घ्या, पाहून घ्या. दिसते का तुम्हाला? दिसते दिसते. आता मित्रांनो कसं आहे, संपूर्ण दिवस गेला मोळ आहे ना, डोकसं डोळे आणि कानाच्या भोवताली खूप दुखत आहे. कान तसं माझा पहिलंच कान खराब आहे, नेहमी नेहमी वाहत आहे. मागं 5.5 महिने व्हायला होता, तो पुन्हा थोडासा व्हायला होता, 2-3 दिवसाला व्हायला. आणि आता डोळे दुखणं, डोकं दुखत आहे. मागं कानामुळे माझे डोळे झाले ते खराब, अक्षरे वाकडे इकडे दिसायला लागले होते. लय आता गोष्टी आहे मित्रांनो माझ्या त्या आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर त्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. कसं का घडलं होतं सर्व, कुठं कुठे गेलतो मी सर्व त्याच्यात दाखवलं आहे त्या चॅनलवर. अशा लई गोष्टी आहे, तुम्हाला दिसत राहील क्रमाक्रमानं. बघा chutney बनते आता आमची मस्तपैकी. आता दाखवतो तुम्हाला का का आणलं मी सामान. हे बघा, जुळी आणली मेथीची, आलू आणले 30 रुपयाची, कांदे आणले 30 रुपयाचे, भेजं आणले 30 रुपयाचे, लसूण आणला 100 रुपयाचा. 150 होते म्हणे पावभर लसूण. माझ्याकडे 100 आहे म्हणलं, 100चा ती बाई देतो म्हणे, शानी दिसली बाई, 100चा करून देऊ का म्हणे भाऊ म्हणे, मग दे म्हणलं. मग तर केला 100चा दिला त्या बाईनं, बरी वाटली समजदार बाई. बघा हे आता होत आहे. आता आज सुमित्रा गेली होती, कुठे गेली का तू?
काशाय चाल गेलती.
काशा येताना गेली आज लोकांच्या.
पराठ्या उपडल्या ते ना.
आता पैसे लागते मित्रांनो, आता हातभार लावासाठी जाते संसदाला, हातभार लावासाठी सुमित्रा कोणा कशा.
<coughs> येस, ते आता कशा माशा कोणतं ना कोणतं काम. <coughs> आता यावर्षी आमचं बोरबन फोरबन आहे, पैशाची जुळवाजुळव करावंच लागते. व्हिडिओ मी आमचं कुटुंब vlog या चॅनलवर 2 दिवस झाले व्हिडिओ नाही टाकले, कारण तर इकडून तिकडून पैसे काढून मी नेट मारलं होतं. नेट 5.5 GBचा एक व्हिडिओ होता, तो टाकला कसं तरी. ज्यावेळी मी जास्त काही महाग मला काही नेट नाही मारलं. आता काही आपले भाऊ बहीण आपल्याला साथ करते, तर त्याच्या भरोश्यात थोडंसं आपलं बरं आहे आपलं. कधी कधी आपल्याला काही लोक देते दान दक्षिणा, त्यांना थोडंसं आपल्याला बरं वाटते मित्रांनो. आता हे सातणी चालू आहे ना, सातणी झाली त्यामुळे ते खेस येत आहे, तर शिंका येत आहे आम्हाला ॲटोमॅटिकच. आता हे होती, आता हे झालं का मी जेवतो मित्रांनो.
पोळ्या बनवायच्या.
आता हा व्हिडिओ कटून शकते, त्यामुळे तुम्हाला काही जेवण काही दाखवू शकत नाही. किती मिनटाचा झाला व्हिडिओ ओळखू येऊ झालं मला, 4 मिनटं झालं वाटते, 4 असं आता मी.